जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आपल्याला योग्य जिल्हा निवडण्यासाठी आपल्याला मागील वर्षी ज्या घटकामध्ये आपण फॉर्म भरणार आहे तिथे नेमका कट ऑफ किती गेलेला होता, फायनल मेरिट किती गेलेला होता, तुमच्या कास्टचा कट ऑफ किती लागलेला होता ते माहिती असणं खूप गरजेचं आहे. तर बघा, आपण या व्हिडिओमध्ये पोलीस अधीक्षक कार्यालय बीड म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये जे विद्यार्थी अर्ज करू इच्छित आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. कारण की या व्हिडिओमध्ये आपण बीडचा मागील वर्षी झालेल्या भरतीचा कट ऑफ बघणारा बघू शकता. पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस तात्पुरती निवड व प्रतीक्षा यादी जाहीर करण्याबाबत आणि चोवीस सात दोन हजार चोवीस रोजी ही निवड यादी लागलेली होती. इथे जागा बघायला गेलो तर किती होत्या मागच्या वर्षी? एकशे चौसष्ट जागा होत्या. यावर्षी किती जागा आहे ते सुद्धा तुम्हाला एक वेळा मी दाखवून देतो. तर आपण स्क्रीनवर बघू शकता, यावर्षी ज्या जागा तुमच्याकडे असतीलच तरी एक वेळा मी तुम्हाला दाखवून देतो. पोलीस शिपाई भरती सन दोन हजार चोवीस पंचवीस, पोलीस अधीक्षक बीड, अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीसला हे जाहिरात पडलेली आहे. आणि बघू शकता पोलीस शिपाई या पदासाठी एकूण एकशे चौऱ्याहत्तर जागा आहे यावर्षी. मागच्या वर्षी किती होत्या तर विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला आताच दाखवलेलं आहे, एकशे चौऱ्याहत्तर जागा या मागच्या वर्षी होत्या, सॉरी या वर्षी आहे, मागच्या वर्षीच्या तुम्हाला सांगितलेलं आहे. तर बघा, जवळपास दहा जागा यावर्षी जास्त आहे, म्हणजे कट ऑफमध्ये सुद्धा याचा परिणाम पडणार आहे. तर मागच्या वर्षीचा कट ऑफ बघूया. तर बघा, सुरुवातीला ई डब्ल्यू एसचा कट ऑफ बघूया. तर ई डब्ल्यू एस महिला फक्त चौऱ्याहत्तर मार्कवर पोलीस झालेली होती मागच्या वर्षी, ठीक आहे. त्यानंतर बघा, ई डब्ल्यू एस एकशे अठरावर सर्वसाधारण पुरुष उमेदवार हा पोलीस झालेला होता. त्यानंतर जी पुढील कास्ट आहे ती म्हणजे S C B C. S C B C खेळाडू फक्त त्र्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला होता. त्यानंतर आहे ex serviceman S C B C अठ्ठ्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला होता. पोलीस पाल्य एस सी बी सी नव्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला होता. त्यानंतर आहे महिला एस सी बी सी एकशे सतरा मार्कवर कट ऑफ गेलेला होता, बघू शकता इथे. त्यानंतर आहे प्रकल्पग्रस्त एस सी बी सी एकशे वीस मार्कवर कट ऑफ गेलेला होता. त्यानंतर सर्वसाधारण एस सी बी सी एकशे एकतीस मार्कवर कट ऑफ गेलेला होता मागच्या वर्षी. त्यानंतरची कास्ट आहे O B C. O B C cut off गेलेला होता मागच्या वर्षी पोलीस पाल्याचा फक्त सत्याऐंशी मार्कवर बीडला. त्यानंतर आहे प्रकल्प भूकंपग्रस्त शहाण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला होता ओ बी सी. त्यानंतर ex serviceman O B C शहाण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला होता. त्यानंतर बघा, पुढील जे आहे ते आहे खेळाडू ओ बी सी एकशे एकोणीस मार्कवर कट ऑफ गेलेला होता. महिला ओ बी सी एकशे एकवीस मार्कवर कट ऑफ गेलेला होता मागच्या वर्षी बीडला. त्यानंतर पुढील जे आहे ते आहे सर्वसाधारण ओ बी सी. सर्वसाधारण ओ बी सी कट off गेलेला होता मागच्या वर्षी एकशे चौतीस मार्कवर आणि home guard O B C एकशे बत्तीस मार्कवर कट ऑफ गेलेला होता. दोन मार्कचा फरक यामध्ये पडलेला होता होमगार्ड आणि सर्वसाधारणमध्ये ओ बी सीमध्ये. पुढील कास्ट बघूया, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहे.
पुढील जे कास्ट आहे ती आहे एस बी सी निवड यादी. एस बी सी महिला फक्त एकशे दहा मार्कवर कट ऑफ गेलेला होता मागच्या वर्षी. त्यानंतर एस बी सी सर्वसाधारण एकशे पंचवीस मार्कवर कट ऑफ गेलेला होता मागच्या वर्षीच्या भरतीमध्ये. त्यानंतरची पुढील कास्ट आहे ती आहे N T C. N T C sir cut off बघूया. एन टी सीमध्ये एक सर्व्हिसमॅन फक्त ऐंशी मार्कवर कट ऑफ गेलेला होता. महिलांचा कट ऑफ गेलेला होता मागच्या वर्षी फक्त सत्त्याऐंशी मार्कवर आणि सर्वसाधारण कट ऑफ गेलेला होता एन टी सीमध्ये एकशे सदोतीस मार्क. खूप हाय कट ऑफ एन टी सीचा गेलेला होता. त्यानंतरची पुढील कास्ट आहे ती म्हणजे एन टी बी. एक सर्व्हिसमॅन गेलेला होता नव्याण्णव मार्कवर एन टी बीचा, एकशे अठ्ठावीस मार्कवर सर्वसाधारण गेलेला होता एन टी बीचा. आणि महिलांचा कट ऑफ हा पुरुषांपेक्षा म्हणजे सर्वसाधारणपेक्षा जास्त गेलेला होता मागच्या वर्षी एन टी बीमध्ये बीडला, तो म्हणजे एकशे छत्तीस मार्कवर महिलांचा कट ऑफ क क्लोज झालेला होता. त्यानंतरची पुढील जी कास्ट आहे ती आहे व्ही जे ए. सर्वसाधारण कट ऑफ गेला होता व्ही जे एमध्ये एकशे चाळीस मार्क, ठीक आहे. आणि महिलांचा कट ऑफ गेलेला होता एकशे सतरा मार्क. व्ही जे एमध्ये महिलांचा खूप कमी कट ऑफ गेलेला होता मागच्या वर्षी. त्यानंतर आहे पुढील कास्ट आहे ती म्हणजे एस टी. एस टी प्रकल्पग्रस्त फक्त एक्क्याऐंशी मार्कवर कट ऑफ गेलेला होता. एस टीमध्ये होमगार्ड फक्त एकशे सहा मार्कवर कट ऑफ गेलेला होता. महिलांचा एस टीमध्ये फक्त एकशे चौदा मार्कवर कट ऑफ गेलेला होता आणि सर्वसाधारण एस टी फक्त एकशे बावीस मार्कवर कट ऑफ गेलेला होता. त्यानंतर प खेळाडू एस टी एकशे सत्तावीस मार्कवर कट ऑफ गेलेला होता, ठीक आहे. त्यानंतर आहे पुढील जे कास्ट आहे ती म्हणजे ती आहे एस सी. एस सीमध्ये कट ऑफ गेलेला होता खेळाडू फक्त शहाऐंशी मार्कवर, एक सर्व्हिसमॅन एकशे दोन मार्कवर. महिलांचा कट ऑफ गेलेला होता एस सीमध्ये फक्त एकशे सात मार्कवर. प्रकल्पग्रस्त गेलेला होता एस सीमध्ये एकशे सोळा मार्क आणि सर्वसाधारण कट ऑफ गेलेला होता फक्त एकशे सतरा मार्कवर. खूप कमी कट ऑफ गेलेला होता एस सी आणि एस टीचा. भरपूर असं चान्स या एस सी आणि एस टीसाठी इथे मिळालेला होता विद्यार्थ्यांना. खूप कमी गुणांवर सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर अनाथ एकशे सव्वीस मार्कवर क कट ऑफ गेलेला होता. त्यानंतर आहे ओपनमध्ये कट ऑफ बघूया. एक सर्व्हिसमॅन ओ बी सीचा विद्यार्थी लागलेला आहे. एक सर्व्हिसमॅन एकशे वीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. महिलांचा कट ऑफ एकशे अडोतीस मार्कवर ओपन कट ऑफ गेलेला आहे बीडला.
त्यानंतर ओपनमध्येच सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे एकशे चाळीस गुणांवर. प्रकल्पग्रस्त कट ऑफ गेलेला आहे एकशे बेचाळीस मार्कवर ओपनमध्ये. म्हणजे आणि त्यानंतर बघू शकता पुढे, कारण की हा कट ऑफ हाय जाण्याचं कारण म्हणजे आता तुम्हाला हाय जाण्याचं कारण तुम्हाला सांगतो. ओपनला जागा या फक्त आणि फक्त सर्वसाधारणला दोन जागा होत्या, म्हणून कट ऑफ हा हाय गेलेला आहे. मागच्या वर्षी ओपनमध्ये बीडला जागा कमी असल्यामुळे खूप हाय कट ऑफ गेलेला होता. पण यावर्षी तुम्हाला जर फॉर्म भरायचा आहे तर कोणत्याही जिल्ह्यांमध्ये विद्यार्थी मित्रांनो ओपनला जागा या भरपूर असल्या पाहिजे. जवळपास ओपनला तुमच्या कास्टला सॉरी ओपनला जवळपास हा सतरा अठरा वीसच्या पुढेच अशा जागा राहिलेल्या पाहिजे. हा कट ऑफ हाय का गेला आहे? कारण की ओपनला जागा फक्त बघा टोटल जागा सात आहे आणि सर्वसाधारणला दोन आहे. महिलांसाठी फक्त आणि फक्त दोन जागा आहे आणि प्रकल्पग्रस्तला एक जागा आहे, एक सर्व्हिसमॅनला एक जागा आहे. ओपनमध्ये तुम्ही बघू शकता खूप कमी जागा असल्यामुळे इथे कट ऑफ हाय गेलेला आहे. म्हणून जिल्हा निवड करताना ओपनला जागा या भरपूर पाहिजे, तेव्हाच आपला कट ऑफ हा डाऊन येत असतो, कमी येत असतो. याचा हाय कट ऑफ जाण्याचं कारण म्हणजे की इथे ओपनला जागा ह्या भरपूर अशा कमी होत्या. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.